नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजचा विषय आहे आपला ईशान्य कोपऱ्याला महत्त्वाचे का मानले जाते. तुम्हा सर्वांना जर ईशान्य कोपऱ्या माहीत नसेल तर मी तुम्हाला हा फोटो दिलेला आहे. त्या फोटोच्या एक्झॅक्ट पूर्व आणि उत्तर दिशेच्या मधला कोपरा म्हणजेच ईशान्य कोपरा. जर तुम्हाला ईशान्य कोपऱ्याचे डिटेल माहिती नसेल तर तुम्ही हा फोटो पाहून तुमच्या घरामध्ये लावू शकतात. पूर्व दिशा कोणती आणि तुमचा ईशान्य दिशा कोणता येतो हा तुम्ही या फोटोवरून ठरवू शकता. बऱ्याचदा आपल्याला ईशान्य कोपरा हा नेमका आपला कुठं येतो तर हा हे आपल्याला माहीत नसतं. तर तुम्ही हा फोटो बघून तुमच्या घरातला ईशान्य कोपरा कोणता आहे ते बघू शकतात. आणि ईशान्य कोपऱ्यात जसं की सर्वांना माहिती आहे ते स्थान देवघराचं असतं आणि काही कारणास्तव आपले तिथं देवघर नसतं आणि चुकून जर तिथं दुसरे काही वास्तू असन जसे की टॉयलेट, किचन असे चुकून बांधल्या गेले असन ईशान्य कोपऱ्याला अथवा रूम असन तर त्या जागेसाठी काही उपाय करता येईल का, तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ईशान्य कोपरा हा फक्त देवांसाठीच असतो आणि तिथे देवपूजा केलेली ही खूप फलदायक असते. म्हणून ईशान्य कोपऱ्यामध्येच आपण देवघर ठेवावे. जर आपल्या घरात देवघर ईशान्य कोपऱ्याच्या जागी दरवाजा आला किंवा आपलं टॉयलेट बाथरूम आलं तर आपण काय उपाय करावा ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. उत्तर आणि पूर्व यांच्यामधील दिशेला वास्तूमध्ये ईशान्य कोन म्हणतात. ही दिशा कोणत्याही वास्तूची सर्वात पवित्र स्थान असते, ज्यामध्ये देवाचे स्थान असे मानले जाते. घराचा ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे, जेणेकरून घरात सुख, शांती, आरोग्य आणि लक्ष्मीचा वास राहतो. म्हणून या ठिकाणी कोणताही दरवाजा अथवा किचन, टॉयलेट, बाथरूम असू नये. ईशान्य हे भगवान शिवाचे नाव देखील आहे आणि त्यांचे स्थान उत्तर पूर्व दिशेला आहे. त्यामुळे घरातील ही दिशा केवळ मंदिर किंवा पूजेसाठी वापरली जाते. या स्थानासाठी काही खास गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. ईशान्य कोपरा हे देवाचे स्थान आहे. जर तुमच्याकडे ईशान्य कक्षेच्या जागी इतर कोणतीही खोली असेल तर सर्व देवतांचे देव भगवान शिव यांची पूजा सुरू करा. जर ते तुमच्या प्रार्थनेला प्रसन्न झाले तर तुमच्या घरात सर्व प्रकारच्या धोक्यांपासून आणि अपघातापासून सुरक्षा राहील. कितीही प्रयत्न केले तर तरीही यश मिळत नाही तर तुमची वास्तू हे तुमचे कारण आहे. यावर उपाय म्हणून तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यावर गुरुवारी श्रीयंत्र लावा. हे नशीब आकर्षित करते आणि विकासातही वाढ होते, प्रोत्साहनही देते, त्यानंतर यशही मिळते. ईशान्य कोपऱ्यात जर तुमच्या काही कारणास्तव देवघर नसेल तर तुम्ही तिथं श्रीयंत्र लावून हे नशीब आकर्षित करते आणि विकासातही वाढ होते. असे काही उपाय तुम्ही करू शकतात. आणि भगवान शंकराची उपासना केल्याने पण तुमच्यावर संकटे टळतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.
श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.